मित्रांनो, आमच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत. आम्ही आलो होतो आज गंगापूर येथे. इथं आकाश शिंदे यांचा हा बैल आहे.
हो.
तर आपण यांची थोडी मुलाखत घेऊया. तर तुमचं पूर्ण नाव सांगा.
आकाश नंदू शिंदे, गंगापूरकर.
काय बैलाचं नाव?
बैलाचं नाव जगीर आहे.
जगीरा.
हो.
किती मैदान किती केले?
आपल्याकडे आल्यापासून आपण दीड वर्ष झालं त्याला घेऊन.
दीड वर्ष.
आपल्याकडे आल्यापासून कमीत कमी नव्वद प्लस बिनजोड करेल त्यांनी, घोडा बैलामध्ये आणि बैला बैलामध्ये.
घोडा कोणता घोडा होता तुमच्याकडे?
हा घोडा सुरेश बोराजपूत यांच्या घोड्यावर बैल पळत होता आपला.
सुरेश भाऊचा घोडा तो.
हा ड्रायव्हर सुरेश बोराजपूत बाबापूरकर.
हा, त्यांच्यासोबत पण पळालेला आहे.
हो, त्यांच्यासोबतच पळतो आपण. त्यांचा बैल आहे विलन एक महाराष्ट्र केसरी बैल होईल चांगला, त्या बैलात बी बैल पळेल चांगला, मग चांगला पळतो आणखीन पण.
त्यांच्या त्या बैलासोबत पळायला का?
हा भरपूर वेळेस बिनजोड होईल आमच्या.
त्यांनी भरपूर नाव कमवलेले. म्हणजे त्याचं म्हणजे काय खुराक बिराक तिची?
हा त्यांनी भरपूर नाव कमवलं. त्याला खुराकाला खिलार म्हणून आहे आपल्याकडं एक मक्काचा भाडा आहे.
हा हा,
रोज संध्याकाळी त्याला दोन लिटर दूध आहे. रोज रोज दोन लिटर दूध आहे.
रोज संध्याकाळी दोन लिटर. हो. गाई गाई वगैरे आहे ना?
जास्त नाही, काय नाही, विकतचं दूध आहे आपलं.
विकतचं दूध आहे, पण दोन लिटर डेली दूध द्यायचं.
हो, रोज डेली दोन लिटर आहे.
सराव कसा करतो त्याचा?
सराव आपण फेरे काढतो, इथं जवळ पट्टी आहे आपली, इथं इथं फेरे काढतो आपण हप्त्याच्या हप्त्याला.
हा, तुला हा नाद कसा लागला असा, म्हणजे किती वर्षापासून?
हा नाद लॉकडाऊनच्या अगोदरपासून नाद लागला.
हा का?
हा कसं आमच्या लहान भावाला नाद लागेल तो.
हा
आमचा लहान भाऊ एका जणांचा बैल धरायला गेलता, पण त्याला त्या बैलाच्या समोरच्याने बैल धरून नव्हता दिला.
हा हा हा
थोडस आपण त्याच्यासाठी हा बैल घेईल आपण, त्याच्यासाठीच करतो आपण करतो.
म्हणजे लॉकडाऊनच्या पहिले मग काय करत होता? शाळा,
नाही, मी दुकानात चालवतो, माझी सलूनची दुकान आहे.
सलूनची दुकान.
हो तेच. हा नाही, शाळा शिकलो ना.
लहानपणीपासून शाळा नाही शिकली? शाळा शिकला पण दुकान.
हा सेकंड इयर होईल माझं.
हो का?
हो.
पण हा नाद हा जास्त आहे.
हा नाद लागला म्हणजे त्याच्यामुळे मला नाद लागला, त्याच्यामुळे करतो मी.
मग सर्वात पहिले आज बैल घेतला का कधी
नाही नाही, आपल्याकडे एक वजीर म्हणून होता बैल, बारीक वासरू होतं.
याच्या पहिले?
आपले किरण लोणे आपले दाजी लागते गुरु, त्यांनी मला फोटो दाखवला होता वासराचा.
हा हा,
तर ते म्हणजे हा वासरू घे, त्यांच्यामुळे ते वासरू घेतला. त्या वासरामुळे आपलं नाव चांगलं झालं, पण ते वासरू काही अडचणीमुळे ते एक्सपायर झालं.
एक्सपायर झाला.
मग त्याच्यानंतर मग डबल एक आमची भाऊचे त्यांचे विनोद लोणे म्हणून, त्यांनी आपल्याला एक कबीरा म्हणून नावाचं वासरू घेऊन दिलं. आपले मित्र जे वाचतात, हा वाचतात म्हणून ते त्यांच्याकडून आपण ते घेतला होता.
कबीरा.
पप्पू म्हणून धने ते, त्यांच्याकडून वासरू घेतलं होतं आपण ते.
हा,
त्या वासरानं आपल्याला लय नाद केलं, म्हणजे नाव केलं भरपूर. तर ते विलन सुरेश बोराजपूत यांचा विलन मध्ये हाकून आपण ते वासरू विकलं. त्याच्यामुळे ते उजाडत आलं ना, आपण वासरू विकलं.
विकलं.
हा विकला, ते पुण्याला दिलं आपण.
कुठे ते आता? पुण्याला दिलं.
हो हा, त्याच्यानंतर मग
तेच नाव आहे त्याचं पुण्यात पण का दुसरं आहे?
हा पुण्यात चांगलं नाव आहे, चांगलं म्हणजे मैदान चांगलं गाजवलं त्यांनी.
नाव त्याचं काय आहे?
कबीरा म्हणून, तिथे बी कबीराचे.
तिथं पण तेच नाव आहे.
हो, आपण बैल येतो.
पूर्ण बैल किती तुमच्याकडे?
आता माझ्याकडे तीन बैल आहे सध्या.
तीन आहे.
हा, हा जगीरा, हा स्वामी, हा स्वामी, आणि तो बाहेर बांधेल देव आहे.
हा एक, हा स्वामी आहे का? तो बाहेर बांधेल देवा.
हा
हा, त्याचं नाव देवा, स्वामी, जगीरा.
हो, स्वामी जगीरा.
चांगले नाव ठेवलेले.
हो,
नाव कोणी ठेवले?
हा म्हणजे आपले सुरेश राजपूत आहे यांच्या मुलांना आणि आमच्या लहान बंधूंना या दोघा मिळून याचं नाव जगीरा ठेवलं होतं.
हा, हे सुरेश राजपूत. हम्म.
आपण दुसरे उडून घेतला, दीड वर्ष झाले याला घेऊन. याचं नाव पहिलं चित्त होतं तिथं.
चित्ता.
हा चित्त होतं, तर त्यांनी जगीरा नाव ठेवलं यांचं.
म्हणजे तुम्ही आता दीड वर्षापूर्वी हा बैल घ्या.
दीड वर्षापूर्वी घेतला.
किती वय आहे त्याचं आता?
आता त्याचं साडेचार पाच वर्ष वय असेल.
साडेपाच चार.
हा हा फक्त आपण नादासाठी घेतला.
घेतला कशासाठी हा तुम्ही? फक्त शर्यतीसाठी घेतला खास?
हा शर्यतीसाठी. हा हो, जगीरा.
म्हणजे तुम्ही पहिले तिकडे बघितलं तर चांगला पळतो का?
हा बैल चांगला बघितला होता पळताना, आपले सुरेश राजपूतनच घेऊन दिला.
हा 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 हा
आपण बैल विकला होता ना, तर त्यांनी म्हणजे हा बैल घ्या म्हणजे तुम्ही,
त्यांनीच घेऊन दिला तो.
हा त्यांनीच आपल्याला सांगितलं हा बैल घ्या, आणि तेच आपल्यासोबत आले ते बैल घ्यायला.
हा
हा म्हणजे आपल्याकडे चौथा बैल आहे. नंबर मध्ये बैल पळत होता, तिकडे बी त्यांनी भरपूर मैदान गाजवले.
हा
आता काही अडचणीमुळे त्यांनी आपल्याला बैल दिला.
काय रकमेत घेतला का?
हा आपण दोन लाख वीस हजार मध्ये घेतला होता.
दोन लाख वीस हजार.
हा दोन लाख वीस हजार मध्ये.
मग आता द्यायचा का नाही द्यायचा? कोणी मागितलं?
आता मागितला त्याला साडेचार पाच पर्यंत मागितली, मागणी झाली त्याची, पण आपण सध्या बैल द्यायचा नाही असा विषय.
हा.
बैल आपण नाव करू राहिला भरपूर.
आता याला पण तयार करायचं स्वामीला पण.
हा स्वामीला.
हा हा कधी घेतला स्वामी?
हा आपण त्याला घेऊन, आपल्याला घेऊन त्याला दीड महिना झाला सध्या.
दीड महिना.
दीड महिना झाला.
कुठून घेतला?
हा सा, सागर साळुंके म्हणून आहे, याचे घोडेगावचे म्हैसूर वासराचे व्यापारी, आपण त्यांच्याकडून घेतला होता.
घोडेगावचा. त्यांच्याकडे कंटिन्यू बैल राहतो.
हा कंटिन्यू बैल विक्रीला राहते वासर.
काय नाव त्यांचं?
सागर साळुंके म्हणून आहे आणि गणेश साळुंके म्हणून आहे.
त्या दोघांकडे कुठून येतं बैल त्यांच्याकडे?
ते आता बाहेरून बाहेरून आले ते कर्नाटक इकडून.
कर्नाटकात.
हा
स्वस्तात चांगल्या भावात घेत.
हा हा आपण सत्तर हजार रुपयाला घेईल त्यांच्याकडून.
हा काय भावात घेतलं ते? किती दिवस झाले? दीड महिना फक्त.
दीड महिना झाला. आपल्याला त्याची मागणी बी झाली.
दात दाखव त्याचे. आदत. हम्म.
आणखीन तो एक वर्षभर दात करीत नाही.
एक वर्षभर अजून.
हो,
याला पळवलं कुठं?
हा पळवलं आदत मध्ये नाही पळवलं आणखीन, फक्त फेरे काढले त्याची, प्रॅक्टिस चालू आहे त्याची सध्या.
आदत मध्ये. मग आदत मध्ये का बरं नाही पळवलं अजून?
आणखीन नवीनच होता ना, त्याच्यामुळे हाकेलं नाही.
हा, दीडच महिना झाला बघ.
आता हा दीडच महिना आता न्यायचं होतं आम्हाला मराठवाडा केसरीला, पण ते आदतचं मैदान कॅन्सल झालं.
हा का?
हा त्याच्यामुळे आम्ही हा त्याच्यामुळं नाही नेलं.
हा, आदतचं मैदान कॅन्सल झालं.
आता इकडं आहे ना आदतचं मैदान,
आता जिथं आदतचं मैदान पडेल आपण तिथे घेऊन जाऊ शकतो.
पहिल्या वेळेस घेऊन जाणार बा.
हा, घेऊन जाणार.
स्वामी किती हजारात घेतला तो म्हणले?
सत्तर हजार रुपयाला.
सत्तर हजार.
हो, चांगला म्हणजे आज एक वर्षामध्ये नाही, आज सुरेश भाऊच्या हाताखाली जर पळाला आणि आपले दाजी आहे विनोद लोणी त्यांच्या हाताखाली जर पळाला काहीच अडचण नाही त्याचा काही.
हा, त्याचा सराव करावा लागेल घोड्यासोबत, घोड्यासोबत
हा, हो हो, घोड्यासोबत बैलासोबत.
ते सुरेश राजपूतच्या घोड्यासोबतच.
हो,
नाद हाच तुम्हाला, बाकी काही नाही.
हा ना, आपलं सलूनचं दुकान आहे ना, आमचे लहान बंधू दिवेश शिंदे हे सगळं बघून घेते.
आपलं सलूनचं तो. हा, आणि मग आणि मग खेळ खेळायला खेळ असला कुठं तर कोण जातं?
हा, आणि मी दुकान बघून घेतो फक्त.
दोघं भाऊ जाते का?
नाही नाही, मी नाही जात, आमचे लहान बंधू दिवेश शिंदेच जाते आणि मी दुकानातच.
हा, तू दुकानात सांभाळ. आणि त्याचा ड्रायव्हर कोण?
ड्रायव्हर आपले तेच सुरेश भाऊ राजपूत आणि पाका पाका भाऊ राजपूत, हे दोघच.
तेच राहतात का दोघं? यांच्या यांच्यासाठी पण तेच आहे.
हा हो,
आता हे मराठवाडा केसरी तिथं जाणार आहे की नाही?
हा चालू आहे नियोजन त्याचं सध्या.
चालू आहे का?
हो, आपल्या दोन तीन जणांना मागितला.
दो तिथं दोन्ही ठिकाणी घेऊन जाणार का पाहिजे?
हा, दोन्ही ठिकाणी घेऊन जाणार आहे, पण आपल्याला जर चांगला बैल लागला तर त्या बैलात नेणार आहे.
चांगलं म्हणजे आता तुम्ही तर हे शेजारीच आहे तुम्हाला कोण हे सुरेश दोघं भाऊ, मग त्यांच्या सोबतच जाणार.
हो, सुरेश भाऊ. हा, ते त्यांचं आता घरचं नियोजन आहे ना, घरचे हाकिणार आहे ते, आणि आपलं
हा हा, मग त्यांच्यासोबत जोडी कोण टाकणार ते बैल?
याच्यासोबत त्यासोबत
त्याच्यासोबत हेच टाकणार का?
नाही नाही, त्यांचा घरचा बैल आहे ना, ते घरचे बैल आहे.
हा, हे त्यांच्याकडे तीन चार बैल आहे,
हो, त्यांचे.
तुझ्याकडं तीन बैल आहे, तुला याला पाहावं लागेल.
हो, तीन बैल आहे. हो, बघ ना, चालू आहे, दोन तीन जणांचे फोन आले आणि आपल्या जसं त्याच्या हिशोबाने जो बैल फास्टर आहे त्याच्यात त्याच्यात टाकायचं.
हा हा हा
हो
चालेल. पुढच्या शर्यतीसाठी आपल्या मराठवाडा केसरी असेल दुसरी कोणची, त्याच्यासाठी तुम्हाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
गुलाल हो तुमचा.
हो.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये परत एखाद्या बैलाची मुलाखत किंवा बैलगाडा शर्यत त्या ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय छ.संभाजीनगर.